गडहिंग्लज परिसरातून इलेक्ट्रिक केबल चोरीला जात होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी खबऱ्यांना कामाला लावून या गुन्ह्यातील संशयित विश्वनाथ बुधली आणि कराप्पा उदनायक यांना अटक केली. त्यांच्याकडून केबल आणि दुचाकी असं 1,34,000चं साहित्य जप्त करण्यात आलं.
गडहिंग्लज परिसरात इलेक्ट्रिक केबल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं गडहिंग्लज पोलिसांकडून तपास सुरू होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील अंमलदार सतीश जंगम यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार आज सकाळी उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं तेरणी गावातील दुंडवा भोई यांच्या शेडमध्ये छापा टाकला. तिथं विश्वनाथ हुदली आणि करियाप्पा उदनायक हे दोघे जण सापडले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दुचाकी आणि 415 मीटर इलेक्ट्रिक केबल चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 1,34,000 रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. तसंच अन्य 5 गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, रोहित मर्दाने, गजानन गुरव, अमित सर्जे, समीर कांबळे, महेंद्र कोरवी, राजेंद्र वरंडेकर, राजू कांबळे, हंबीर अतिग्रे, अमित मर्दाने, सुशील पाटील यांनी केली.